सिंह राशीसाठी कसा असेल नोव्हेंबर 2025? प्रथमात केतू असल्यामुळे तुम्ही ह्या महिन्यामध्ये आध्यात्मिक विचारप्रधान आणि संसारातून थोडं दूर राहून आध्यात्मिक चिंतनशील राहणार आहात. आध्यात्मिक किंवा शिक्षणाशी संबंधित प्रवास या महिन्यामध्ये घडतील आणि ते लाभदायक ठरतील. घरगुती नाते दूरदृष्टी ठेवून ते टिकवण्याकडे आपण कल ठेवला पाहिजे. अष्टमात असलेल्या शनीमुळे स्नायू, हाडे आणि पाठीचा भाग तसेच जुन्या आजारांवर लक्ष द्यावं लागेल, त्यासंबंधी काळजी वाढणार आहे. नियमित व्यायाम, योग, प्राणायाम आणि संतुलित आहार हा आपला ठेवावा लागेल. मानसिक ताण आणि चिंता दूर ठेवण्यासाठी ध्यान व साधना हे उपयुक्त आहे. या महिन्यामध्ये जोडीदाराशी अधूनमधून वादविवाद हे होणार आहेत. जर त्या वादविवादामध्ये आपण संयम नाही ठेवला तर ते टोकालाही जाऊ शकतात. त्यामुळे संबंधामध्ये संयम, संवाद आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. विवाह इच्छुकांची या महिन्यात फसगत होऊ शकते, त्यामुळे विवाह संबंध जोडताना थोडी काळजी घ्यावी. भागीदाराच्या व्यवसायात नुकसान ह्या महिन्यात होऊ शकतं. व्यवसाय किंवा करिअरमध्ये सर्जनशीलता, सौहार्दपूर्ण संबंध आणि टीम वर्क टिकवणं महत्त्वाचं आहे. छोट्या प्रवासातून किंवा संवादातून व्यावसायिक फायदा या महिन्यामध्ये होऊ शकतो. कला, संगीत, शिक्षण, मीडिया, सोशल मीडिया किंवा फॅशन क्षेत्रामधील लोकांना या महिन्यामध्ये उत्तम लाभ संभावतो. सौंदर्य, कला, सुखवस्तू, उपहार किंवा छोट्या नफ्यातून लाभ या महिन्यामध्ये होणार आहे. या महिन्यामध्ये खर्च व्यवस्थापन आवश्यक आहे. मित्र, सहकारी आणि भावंडाच्या मदतीतून या महिन्यात आपल्याला फायदा संभवतो. सिंह राशीच्या लोकांनी ह्या महिन्यामध्ये हनुमानाची उपासना करावी. रोज हनुमान चालिसाचं पठण करावं. शक्य असेल तर हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन 11 प्रदक्षिणा कराव्यात. जशी आपली श्रद्धा असेल तसं फळ आपल्याला मिळेल. शुभम भवतु.